उत्तम मामा घ्या, उत्तम मामा.
मी उभा राहू का? मी काढू का? तुम्ही उभा राहा.
ते सांगायचं आपण ट्रॅक्टर आम्हाला भ्या वाटते म्हणा शाळेत जाताना.
नमस्कार, माझे नाव शिल्पा शिवराय पाटील आहे. मी बोराळ गावचे इथले शेजारचे रहिवासी आहे. हे पाण्याचं गटारीमुळे तो जो पाण्याचा पाईपलाईन होता तो इथून होता रस्त्याच्या खालना. मग ते एक खड्डा पडल्याने रस्त्यावर सतत फुफाटा उडतो, नाहीतर पाणी साचतो. पाणी जर जास्त आला तर इकडं जाते, कमी आला तर इकडं जातं. पण ह्या खड्ड्यामुळे जाताना येताना ट्रॅक्टरची जी अवस्था होते, जे धुराळ उडतो ते अतिशय त्रासदायक आहे की लहान मुलाशींना तर असं भीती वाटते की ट्रॅक्टर पडेल काय असं. त्यामुळे ह्या गटारीस पाण्याचं एक असं आहे की तिकडं बाहेर चालल्यामुळे इथं खूप घाण साचतो आणि मच्छर डास ह्या प्रमाणात जास्त होऊ लागलेला आहे. तरी माझं असं कळकळीची विनंती आहे की ह्या लवकरात लवकर ह्याची दुरुस्ती व्हावी.
इथून जाता येता आम्हाला त्रास होतो म्हणा.
आम्ही शाळेचे विद्यार्थी, आम्हाला इथून जाता येत नाही. ट्रॅक्टर कडेने जाताना आम्हाला भ्या वाटते, ट्रॅक्टर आपल्या घसरतोय, अंगावर पडण्याची भ्या वाटते.
बर, तुला काय वाटतं नेमकं?
ही जाताना धुळा डास तिले चावतात इथनं.
धुरळा उडतोय का?
हा.
बर.
आम्ही ग्रामपंचायत
जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण इथं बोराळे मंगळवेढा रस्त्यास उभा आहे. ही रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता, ही इतकी अवस्था बिकट झाली. आणि विशेष म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोराळे मुले, इथं लहान मुलांची शाळा आहे. शाळा सुटताना आणि ट्रॅक्टर डबल जातो इथनं, डबल जाताना घसरण्याची शक्यता आहे. आता इथं दोन घटना विचित्र घडलेल्या आहेत आणि ग्रामपंचायत नुकसान झालेलं आहे आणि खाली पोल पडून गेल्या आठवड्यात मोठं प्रमाणात नुकसान झालं होतं. याची प्रशासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा ह्या जीवघेण्या रस्त्याचं वेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल, याची दखल घेण्यात यावी.
या ठिकाणी आता जी बालाजी धनवे यांनी जी मांडलेली भूमिका आहे त्या भूमिकेला आपलं पूर्ण समर्थन असून, परंतु हा जो रस्ता आहे तो ग्रामपंचायतच्या विभागाकडे आहे देखभाल दुरुस्ती. इथून ही जी गटारीची पाईपलाईन जाताना जो रस्ता फोडला त्याची दुरुस्ती व्यवस्थित न झाल्यामुळं ही आजची परिस्थिती उद्भवली. ह्याला पूर्ण ग्रामपंचायत जबाबदार आहे. जर ग्रामपंचायतकडं आलेला निधी जर नसेल शिल्लक तर गावातून भीक मागून काय चार पैसे गोळा करून या खड्ड्याची दुरुस्त करावी, अन्यथा प्रशासनानं ह्याच्याकडे ती 4-8 दिवसात जर हा प्रश्न नाही मार्गी लावला तर वेगळ्या स्टाईलनं आंदोलन करून ह्या रस्त्याचं श्राद्ध घालण्याचं आणि ह्या रस्त्यावरती देखभाल दुरुस्तीचं काम करणाऱ्याचं श्राद्ध घातल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
हो. नमस्कार. या ठिकाणी बोराळे गावातील ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे, छावा संघटनेचे अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, त्याचबरोबर बोराळ्यातील जे काही युवा नेते आहेत यांनी सुद्धा आपल्या ठिकाणी मत मांडलेलं आहे. या ठिकाणी बोराळे, सिद्धापूर, आरळी, तामदर्डी या भागातील रहिवासी नागरिक या ठिकाणी जात येत असतात. त्या लोकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास होतोय. आज या वहिवाटीवरून दामाजी कारखाना असेल, तुमचा फॅप्टे कारखाना असेल, सीताराम महाराज खर्डी कारखाना असेल, युटोपियन कारखाना असेल, या कारखान्याला ऊस वाहतूक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होते. ऊस वाहतूक करत असताना या ठिकाणी जे काही त्यांना परमिट दिलेलं आहे, एका टेलरला जवळजवळ 6 टनाचं परमिट आहे, परंतु त्या ठिकाणी एकाच टेलरमध्ये 12 टन ऊस वाहतूक केलं जातं. त्यामुळे ओव्हरलोड वाहतुकीमुळे या ठिकाणी रस्त्याचं पूर्ण परिस्थिती बिघडलेली आहे आणि ओव्हरलोड वाहतुकीमुळे रस्ता पूर्ण उखडलेला आहे. त्यामुळे माझी कारखानदारांना विनंती आहे की आपण वाहन मालकांना सुद्धा सूचना द्याव्या की जे काय आपल्याला परमिट दिलेलं आहे त्या परमिटच्या माध्यमातून आपण त्या पद्धतीने ऊस वाहतूक या ठिकाणी केली पाहिजे. कारण ह्या रस्त्यांचं जे काय नुकसान होतंय ते रस्ता दुरुस्त या ठिकाणी कारखान्याकडून केलं जात नाही, त्या तसंच PWD खात्याकडून सुद्धा या ठिकाणी रस्ता दुरुस्त केला जात नाही. याचबरोबर एअरटेल केबलचं जे काही काम या ठिकाणी करण्यात आलं होतं ते एअरटेल केबलचं काम या ठिकाणी PWDची परमिशन न घेता, त्याचबरोबर PWDने जे काही अटी दिल्या त्या अटी एकही अट न पाळता या ठिकाणी एअरटेल केबलवाल्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे सर्व काम या ठिकाणी चुकीचं काम केल्यामुळं भविष्यामध्ये हा रस्ता होत असताना जर केबलचा काय प्रॉब्लेम आला तर तो रस्ता पुन्हा उकरून करावा लागेल. त्यामुळे माझी बोराळे गावातील नागरिक असतील, त्यामुळे तसेच या भागात जे काही नागरिक आहेत त्या सर्वांना या ठिकाणी त्रास होणार आहे. कारण ती एअरटेलची केबल जर उकडून जे काही नियमाप्रमाणे आहे त्या नियमाप्रमाणे आम्ही टाका म्हणतोय, परंतु या ठिकाणी नियमाप्रमाणे न घातल्यामुळं या सर्व नागरिकांना या ठिकाणी त्रास होणार आहे. माझी PWDच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की जी काही एअरटेलची केबल या ठिकाणी रस्त्याच्या कडेने टाकून दिलेली आहे ती केबल आता रस्त्याच्या मधोमध आलेली आहे साईड पट्टीच्या. त्यामुळे ती जी काही केबल आहे ती केबल किमान साईड पट्टीपासून 2 ते 3 मीटरवर टाकण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना या ठिकाणी भविष्यात त्रास होणार नाही. याचबरोबर या ठिकाणी बोराळे गावामधून जे काही रस्त्याची कामं चालू आहेत त्या रस्त्याच्या कामासाठी जी काही मुरुम वाहतूक होते, खडी वाहतूक होते, त्या खडीकरणामुळं आणि मुरुमामुळं गावातील सर्वांना या ठिकाणी धुराळाचा त्रास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतोय. जी काही कामं चालू आहेत त्या कामाच्या टेंडर मालकांनी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करून संपूर्ण गावामध्ये या ठिकाणी टेंडर पाण्याचे टँकर फिरून पाणी मारून घ्यावं. कारण आज प्रत्येकाच्या घरामध्ये जवळजवळ एक एक पाटी धूळ या ठिकाणी साचली आहे. प्रत्येकाला या ठिकाणी धुळीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे माझी PWDचे अधिकारी असतील, गावचे ग्रामसेवक असतील, या सर्वांना विनंती आहे की जे काय काम चालू आहे त्या कामावरती नियंत्रण आपण असलं पाहिजे. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली पाहिजे, लोकांना त्रास होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. या सर्व गोष्टींचं जे काय या सर्व गोष्टींचा विचार करून यावरती तात्काळ उपाययोजना करावी अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो. जर आपण उपाययोजना नाही केली तर या सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी यावरती कायमस्वरूपीचा तोडगा काढण्याचं काम आम्ही करू. कारण हे आम्हाला कसं करायचं आम्हाला माहिती आहे, ते आम्ही करू अशी या ठिकाणी विनंती करतो.
महाराष्ट्रातील एकमेव या भागातील जी काही यात्रा आहे, मातृलिंग यात्रा, ही प्रसिद्ध यात्रा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटकातून या ठिकाणी भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे ह्या भागातला जो रस्ता आहे, त्या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळं या गावातील नागरिकांना सुद्धा त्रास होणार आहे आणि त्या प्रवाशांना, भक्तांना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर याकडे प्रशासनानं लक्ष घालून ही कामं तातडीची करून घेण्यात यावीत. त्याचबरोबर धुरळ्यासंदर्भात पाण्याची व्यवस्था करून भाविकांना सुद्धा आणि नागरिकांना सुद्धा त्रास होणार नाही याची खबरदारी संबंधित प्रशासनाने घ्यावी, अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो.